अखंड या विश्वामधील सगळ्यात मोठं धार्मिक संमेलन म्हणजे mahakumbh मेळा 13 जानेवारी 2025 मध्ये प्रयागराजच्या पुण्यभूमीमध्ये या ठिकाणी होतोय. या वेळेचा mahakumbh मेळा भव्य, दिव्य आणि महाकाय आणि विशाल असा होणार आहे. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही पाहताय तुमचा आवडता चॅनल Sagar Hits. 144 वर्षानंतर सगळ्यात मोठा kumbhmela या ठिकाणी होत आहे. विष्णू पुराणाच्या आधारावर बृहस्पती ज्यावेळी मेष राशीमध्ये आणि सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्यावेळी हा kumbhmela प्रयागराजमध्ये आयोजित होतो. तर यावेळी हा mahakumbh मेळा 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी पर्यंत प्रयागराज या ठिकाणी होणार आहे. या भव्य आणि दिव्य mahakumbh मेळ्याला 40 करोड श्रद्धाळू भाविक या ठिकाणी येणार आहेत. भारत देशाच्या कानाकोपऱ्यातून आणि विविध देशातून भाविक या ठिकाणी येणार आहेत. कुंभमेळ्याची विशेषता म्हणजे shahi snan. हिंदू मान्यतेनुसार कुंभमेळ्यामध्ये shahi snan केल्यास पापाचा नाश होतो आणि त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होते. कुंभमेळ्याच्या वेळेस नदीमध्ये आपण स्नान जर केलं तर त्या ठिकाणी आपला आत्मा शुद्ध होतो. साधू, संत आणि महात्मा यांच्यासाठी हा दिवस सोन्याचा असतो. कुंभमेळ्यामध्ये shahi snan केल्यास ते स्नान पुण्य होतं आणि हे केल्याने पुण्य प्राप्त होतं. त्या ठिकाणी आपण भक्तीमध्ये लीन होतो. व्यक्ती आपल्या जीवनातील दुःख आणि कठीण वेळ ही भगवंताच्या चरणी समर्पित करतात. कुंभमेळ्याचे shahi snan हे केवळ अनुष्ठान नाही, तर आपली भारतीय संस्कृती, परंपरा आणि आस्था याचं एक ज्वलंत असं उदाहरण आहे. प्रयागराज हे या विश्वातील सगळ्यात प्राचीन शहर आहे. याच ठिकाणी तीन नद्यांचा संगम आहे. माता गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती माता या तीन नद्यांचा यामध्ये संगम होतो आणि याच संगमाला त्रिवेणी संगम असं आपण म्हणतो. पौराणिक कथानुसार प्रयागराजला अखंड या पृथ्वीतलावर जी तीर्थ आहे त्या तीर्थांचा राजा म्हटलं जातं. तर या प्रयागराजमध्ये प्रत्येक वर्षी मार्गशीर्षमध्ये मेळा असतो. 6 वर्षांनी अर्धकुंभ मेळा असतो आणि 12 वर्षांनी mahakumbh मेळा होतो. दर 12 वर्षांनी येणाऱ्या mahakumbh मेळ्याला यावर्षी 13 जानेवारी पासून सुरुवात होणार आहे. या भव्य सोहळ्यासाठी जगभरातून लाखो लोक उपस्थित राहणार आहेत. या उत्सवाचा अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे येथील आखाड्याची पेशवाई. ही शाही मिरवणूक ऋषीमुनी आणि संतांच्या मेळ्यात होणाऱ्या प्रवेशाचा एक अद्वितीय असा सोहळा आहे. हा कुंभमेळ्याच्या प्राचीन परंपरेचा एक अविभाज्य असा भाग आहे. यातून भारतीय संस्कृतीचे प्रदर्शन होते. 2025च्या mahakumbh मेळ्यासाठी प्रयागराजमध्ये जोरदार अशी तयारी सुरू आहे. हा पवित्र सोहळा तब्बल 45 दिवस येथे चालणार आहे. या काळात भारतासह प्रदेशातील असंख्य नागरिक येथील शाही स्नानात सहभागी होण्यासाठी या कुंभमेळ्यामध्ये श्रद्धेने हजेरी लावणार आहे. महाकुंभाच्या वेळी आयोजित होणारी आखाड्याची पेशवाई हे एक प्रमुख आकर्षण असणार आहे. ती एक धार्मिक मिरवणूक असून साधू संत आणि ऋषीमुनी आपल्या परंपरेचे पालन करत यामध्ये सहभागी होतात. आखाड्याची पेशवाई म्हणजेच ऋषीमुनींची शाही मिरवणूक. यामध्ये ऋषीमुनी आणि साधू संत आपल्या आखाड्याचं प्रतिनिधित्व करत राजेशाही थाटात कुंभनगरीत प्रवेश करतात. या मिरवणुकीत हत्ती, घोडे, रथ आणि झेंडे यांचा समावेश असतो. उपस्थित भाविक मिरवणूक सहभागी संतांचे स्वागत करतात आणि त्यांच्या प्रती आदर सुद्धा व्यक्त करतात. ऋषीमुनी हे हातात ध्वज घेऊन आपल्या सैन्यासह पूर्ण विधी पूर्ण करून शहराबाहेर पडतात. या वर्षीचा mahakumbh मेळा 13 जानेवारी पासून सुरू होणार असून 26 फेब्रुवारीला त्याची सांगता होणार आहे. प्रयागराजमध्ये या वर्षीच्या कुंभमेळ्याची जय्यत अशी तयारी सुरू आहे. येथील संगमासह सर्व घाटावरती सजावट करण्यात आलेली आहे. त्यामुळे प्रयागराजचे भव्य दिव्य रूप सुद्धा आता दिसू लागलेलं आहे. तसेच यावेळी कुंभनगरीमध्ये साधू संतांचं भव्य सादरीकरण सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही आखाड्याची पेशवाई महत्वाची आणि विशेष मानली जाते. कुंभ मेळा हा सगळ्यात मोठा धार्मिक सण आहे. यापेक्षा दुसरा मोठा कोणताही धार्मिक सण नाही. सांस्कृतिक परंपरा तसेच समाज धर्माशी जोडले राहण्यासाठी या मेळ्याचे आयोजन केले जाते. हा उत्सव खूप मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. येथे येणारे आखाड्यातील ऋषीमुनी आणि संत हे महाकुंभाचे वाहक मानले जातात. हे संत कठोर परिस्थितीत ही धर्माचं रक्षण करत असतात. त्यामुळे mahakumbh मेळ्यात त्यांचा मान मोठा असतो. कुंभमेळा हा तब्बल 45 दिवस साजरा होणार आहे. तर काय आहे या प्रत्येक दिवसाचं महत्व व shahi snan केव्हा आहे व कुंभमेळ्यात सामील होण्यासाठी कोणत्या सुविधा उपलब्ध आहेत, याशिवाय कुंभमेळ्याची योजना ही कशी केली आहे, हे सर्व जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही सर्व कुंभमेळ्याची जी काही माहिती होती ही तुम्हाला कशी वाटली याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर परत भेटू असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.